उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जाओ, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, आपल्याला काहीतरी जीवनामध्ये करायचं आहे किंवा आपल्या जीवनात खूप संकट आहेत किंवा आपलं काही एखादं काम आहे ते पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण होत नाही किंवा आपल्याला काहीतरी आजार लागला आहे त्या आजारातून सुद्धा आपली सुटका होत नाही किंवा पतीला व्यसन आहे किंवा पती एखाद्या परस्त्रीच्या मागं लागला आहे किंवा मुलाला व्यसन लागलं आहे, मुलाचं करिअरमध्ये लक्ष नाही, मुलगा करिअर करत नाही किंवा मुलाला लव्ह मॅरेज करायचं आहे आणि तुमची इच्छा आहे की त्यांनी लव्ह मॅरेज करू नये, अशा काही तुमच्या समस्या असतील तर या सर्व समस्यावर अतिशय रामबाण उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय अशी सेवा जर तुम्ही केली तर तुमची यापैकी कोणतीही समस्या असू द्या, ती समस्या महाराज लवकरात लवकर दूर करणार आहे. ती नोकरीची समस्या असू द्या, बढतीची असू द्या किंवा ट्रान्सफरची समस्या असू द्या, काहीही समस्या असू द्या, सर्व समस्यासाठी अतिशय रामबाण उपाय म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची अतिशय प्रभावी सेवा. अहो मंडळी, मग ती सेवा कशी करायची, कधी करायची याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांना अनेक भक्त, अगदी लाखो भक्त, करोडो भक्त न चुकता दरवर्षी अक्कलकोटला जात असतात. अक्कलकोटला शक्य नाही झालं तर आपल्या आजूबाजूला जर मठ असेल तर त्या मठात सुद्धा अनेक भक्त जातात, तिथे दर्शन करतात, न चुकता तिथे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असतात. मग आता आपल्याला आपल्या जीवनात अनेक संकट आहेत, समस्या आहेत, अनेक प्रश्न आहेत, एखादी इच्छा आहेत, मनोकामना आहेत, एखादं व्यसन लागलं आहे त्यातून बाहेर पडायचं आहे किंवा एखादा आजार झाला आहे त्यातून सुद्धा बाहेर पडायचं आहे. शारीरिक त्रास खूप होतो, मानसिक त्रास खूप होतो, या सर्व गोष्टीतून बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला न चुकता एक दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. आता या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकालाच वेळ भेटतो असं नाही. मग तुम्ही जर फक्त एका दिवसाचं जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते जर केलं तर निश्चित तुम्हाला याचा फरक पडणार आहे. मग एक दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा, त्यांना सुद्धा कदाचित याची नक्कीच मदत होईल.
बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्यावर अनेक भक्तांचा, अनेक करोडो लोकांचा विश्वास आहे. अशी मान्यता आहे की आपण जर श्री स्वामी समर्थ महाराजांची कोणतीही सेवा करा, स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. आपल्या जीवनामध्ये जर मोठं संकट येणार असेल तर ते संकट कमी होऊन अगदी वाऱ्याची झुळूक लागल्यासारखं ते संकट आपल्या जवळ येतं. कारण आपल्या पाठीशी आपलं जे संकट आहे ते झेलण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी तत्पर असतात. पण महाराजांची काही ना काही सेवा करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. मग मी आधीच सांगितलं की महाराजांना अतिशय प्रिय सेवा म्हणजे तारक मंत्र आहे. मग तारक मंत्राचं जर तुम्ही अनुष्ठान केलं तर अनेकांना याचे खूप सारे फायदे झाले आहेत, अनेकांना झाले आहे, मला सुद्धा झाले आहेत आणि माझ्यासारखे आणखी लाखो भक्त आहेत की त्यांना सुद्धा तारक मंत्राच्या तीर्थाने त्यांचं आयुष्य बदललं आहे, त्यांच्या आयुष्यात सोनं झालं आहे, त्यांच्या जीवनात त्यांना ज्या गोष्टी हव्या आहेत त्या सुद्धा तारक मंत्राच्या तीर्थाने त्यांना मिळाल्या आहेत. अगदी अनेक आजार जे आहेत, न होणारे न बरे होणारे आजार जे आहेत ते सुद्धा दूर झाले आहे. सततची चिडचिड आहे, मानसिक ताण आहे, स्ट्रेस आहे, या सर्व गोष्टी सुद्धा तारक मंत्राच्या तीर्थाने दूर झालेल्या आहेत. मग मंडळी, आपल्याला तारक मंत्राचं एक दिवशी अनुष्ठान करायचं आहे. मग फक्त एकच दिवस करायचा का? तर हो, आता या धावपळीच्या युगामध्ये तुम्ही वर्किंग असाल तर तुम्हाला वेळ भेटत नाही, तर अगदी तुम्ही कोणताही शुभ दिवस पाहून, अगदी कोणताही, मी म्हणत नाही गुरुवारीच करा, तुम्हाला जेव्हा वेळ आहे तुम्ही तेव्हा करा. गुरुवारी शक्य असेल गुरुवारी करा, शुक्रवारी शक्य असेल शुक्रवारी करा. अगदी तुम्हाला संडे म्हणजे रविवार असेल तर तुम्ही रविवारी सुद्धा तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतात. मग आता अनुष्ठान कसं करायचं? तर लगेच उठायचं आणि बसायचं, लगेच अनुष्ठान करायचं का? नाही, तुम्ही एक दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात. मग आता अनुष्ठान करणं म्हणजे काय करायचं? खूप काही मोठं आहे का? नाही. सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, त्यानंतर आपलं घर, आपलं पूर्ण अंगण स्वच्छ करायचं, झाडायचं, रांगोळी काढायची, आपली देवपूजा करायची. आता ही सेवा कधी करू शकता? तर शक्यतो सेवा जी आहे ती तुम्हाला सकाळी वेळ भेटेल सकाळी करा, दुपारी वेळ भेटेल दुपारी करा, पण शक्यतो तुम्हाला वेळ असेलच तर तुम्ही ही सेवा संध्याकाळी साडेसहा नंतर करा. जर वेळ नसेल तर तुम्ही आधी देखील करू शकता. मग आता काय करायचं? तर तुम्हाला स्नान झाल्यानंतर आपली देवपूजा करायची आहे, त्यानंतर देवाजवळ बसायचं आहे. आपल्याला साहित्य काय लागणार आहे? तर आपल्याला एक स्टीलची प्लेट किंवा तांबण, त्यासोबत एक तांब्याचा ग्लास स्वच्छ धुतलेला, त्या शुद्ध जल भरलेलं, त्यानंतर एक अगरबत्ती, तेलाचा किंवा तुपाचा दिवा आपल्या देवाजवळ चालूच असणार आहे, तो लावायचा आहे. देवाजवळ बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे. आसनावर बसल्यानंतर आपल्याला एक तांबण लागणार आहे. ही सेवा आपण एक दिवसीय करत आहोत. मग एक दिवसीय सेवा तुम्ही कोणतीही सेवा करा, पण ही सेवा करताना जर तुम्ही संकल्पयुक्त केली तर या सेवेचा तुम्हाला शंभर टक्के फळ निश्चित भेटत असतं. ती कोणतीही सेवा असू द्या, अगदी देवीची असू द्या, देवांची असू द्या, गणपतीची असू द्या की श्री स्वामी समर्थ महाराजांची असू द्या. मग तुम्हाला एक दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. मग तुम्हाला यासाठी जे संकल्प आहे तो करावा लागणार आहे. मग संकल्प कसा करायचा, तर तुम्हाला देवाजवळ बसायचं आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे, दिवा लावून घ्यायचा आहे, स्वतः कपाळी कुंकू लावून घ्यायचं आहे. पुरुष असेल कुंकू लावा, महिला असेल हळद आणि कुंकू लावा. त्यानंतर तुम्हाला उजव्या हातामध्ये दोन पळी ताप किंवा दोन चमचे पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा आणि एक फूल असेल तर फूल टाकायचं आहे. त्यानंतर मी तृप्ती, तुमचं गोत्र काय, गोत्र माहीत नसेल तर काश्यप्य म्हणा, माहीत असेल तर तुमच्या गोत्राचा उच्चार करा. त्यानंतर मी ही सेवा माझ्या प्रत्येक जे आजार आहे त्यातून दूर करण्यासाठी करत आहे किंवा श्री स्वामी समर्थ महाराज माझी नोकरीची इच्छा आहे, श्री स्वामी समर्थ महाराज माझी या नोकरीमध्ये पदोन्नती व्हावी किंवा बढती व्हावी यासाठी मी करत आहेत, किंवा माझी ट्रान्सफर व्हावी यासाठी करत आहेत, किंवा माझा मुलगा चिडचिड करतो, पतीला व्यसन आहे, आणखीन काही तुमच्या ज्या समस्या असतील त्या समस्या महाराजांना सांगायच्या आहे. आणि यासाठी मी आज एक दिवस पूर्ण तारक मंत्राचं एकवीस वेळा अनुष्ठान करणार आहेत. म्हणजे तुम्ही तारक मंत्र जो आहे तो निशंक होई रे मनापासून तर अगदी न सोडवी कदा स्वामीजा घेई हाती इथपर्यंत म्हणणार आहात असं तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे पूर्ण तारक मंत्र तुम्ही एकवीस वेळा म्हणणार आहात असं तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्यानंतर परत आपलं जे हातातलं पाणी आहे ते तामणात सोडून द्यायचं आहे. त्यानंतर परत हातात पाणी घ्यायचं आहे, परत सोडून द्यायचं आहे, परत महाराजांना नमस्कार करायचा आहे, तुमची जी इच्छा आहे परत ती बोलायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तारक मंत्राला सुरुवात करायची आहे. आता तारक मंत्राला सुरुवात करण्याच्या आधी काही नियम आहेत का, तर हो, तुमची इच्छा पूर्ण करायची असेल लवकरात लवकर तर तुम्हाला फक्त एक दिवशी पालन करायचं आहे. या दिवशी तुम्हाला कुणाच्याही घरचं पर अन्न खायचं नाही. यासोबत या दिवशी तुम्हाला कुणालाही अपशब्द बोलायचे नाही. या दिवशी मांसाहार, मद्यपान या गोष्टी तुम्हाला घरात टाळायच्या आहेत. यासोबत तुम्ही जेव्हा तारक मंत्राचं अनुष्ठान एकवीस वेळा करणार आहात त्यावेळेस चुकूनही मोबाईल जवळ ठेवू नका. मग आता आम्हाला तारक मंत्र येत नाही, मग काय करायचं, तर तारक मंत्र येत नसेल तर अगदी एरोप्लेन मोडला मोबाईल टाका आणि तारक मंत्राचं पूर्ण एकवीस वेळा पठण करा. मोबाईल आल्यानंतर व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, यूट्यूब आपण याच्यात इतकं रमून जातो की आपण काहीतरी सेवा करत आहोत का हे आपल्याला कळत नाही. बघा, कोणतेही देव असू द्या, आपण जर त्यांची अगदी श्रद्धेने मनोभावे सेवा केली तर निश्चित फळ आपल्याला मिळत असतं. पण या कलियुगामध्ये जर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची अगदी मनापासून अगदी श्रद्धेने मनोभावे जर सेवा केली तर नक्कीच महाराज तुमच्या हाकेला ओ देतील आणि तुमच्या प्रत्येक समस्या सुटतील. तारक मंत्राचा अनेकांना अतिशय प्रभावी, अतिशय सुंदर असे अनुभव आलेले आहेत. तुम्हाला सुद्धा येतील, पण ते अनुभव येण्यासाठी तुम्हाला ही सेवा अतिशय शांततेने, श्रद्धेने, मनोभावे करायची आहे. त्यानंतर तुम्हाला या तारक मंत्राचं अनुष्ठान करताना चुकूनही कोणाशी बोलायचं नाही. आता त्यानंतर तारक मंत्राला सुरुवात करायची आहे. मग तारक मंत्राला सुरुवात करताना आपण एक ती जी प्लेट आहे ती खाली ठेवायची आहे, त्यामध्ये जो आपण तांब्याचा ग्लास घेतला आहे तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर जी अगरबत्ती आहे ती चालू ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा उजवा हात घ्यायचा आहे आणि तो त्या ग्लासवर ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र श्री स्वामी समर्थ तारक मंत्र निशंक हो निर्भय हो मनारे, तिथपासून सुरू करायचं आहे. तर अगदी हे तीर्थ घेई आठवी रे प्रचेती, न सोडवी कदा स्वामी ज्या घेई हाती, इथपर्यंत तुम्हाला तारक मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे. अगदी मोठ्याने म्हणू नका, स्पीडनं म्हणू नका, चालात सुरात म्हणायचं आहे. तुम्हाला तारक मंत्र कळेल आणि महाराजांना सध्या तुम्ही काय म्हणत आहात हे कळेल. अशा प्रकारे तुम्हाला तारक मंत्र एकवीस वेळा म्हणायचं आहे. एकवीस वेळा तारक मंत्र झाल्यानंतर तुम्ही हे जे तीर्थ आहे ते कशासाठी केलं होतं, तुमच्या घरच्यांसाठी केलं होतं की तुमच्यासाठी केलं होतं. त्यानंतर आपण जी अगरबत्ती लावली होती त्या अगरबत्ती जी रक्षा आहे किंवा विभूती आहे ती अगदी चिमूटभर घ्यायची आहे, कारण आजकाल बाजारामध्ये खूप केमिकलच्या अगरबत्ती येतात, त्यामुळे आपल्याला घशाला कशाला त्रास होईल. त्यामुळे अगदी चिमूटभर ती रक्षा घ्यायची आहे, त्या पाण्यात टाकायची आहे, त्या तीर्थात टाकायची आहे, अभिमंत्रित केलेल्या तीर्थात टाकायची आहे. आणि त्यानंतर ते अभिमंत्रित तीर्थ तुम्ही ज्या व्यक्तीसाठी केलं आहे, तुमच्यासाठी केलं आहे, ते तिथंच बसून घेऊन टाकायचं आहे. आता तीर्थ ज्या व्यक्तीसाठी तयार केलं ती व्यक्ती घरी नाही तर मग काय करायचं, तर तुम्ही केलेले जे तीर्थ आहे ते खाली जी प्लेट आहे ती तशीच राहू द्या, कारण तुम्ही केलेलं अभिमंत्रित पाणी हे अतिशय पवित्र आहे. जे ग्लास आहे तो जमिनीला लागता कामा नये, त्यासाठी त्याच्या खाली प्लेट ठेवायची आहे, त्यावरून झाकण ठेवायचं आहे आणि जी व्यक्ती त्या व्यक्तीसाठी केलं असेल ती व्यक्ती जेव्हा घरी येईल त्या व्यक्तीला द्या. त्यानंतर जे तीर्थ उरलं असेल तर तुम्ही स्वतः घेऊ शकता, त्याचे काहीही साईड इफेक्ट नाही, पण तीर्थ पायंदळी जाणार नाही, फेकता येणार नाही, याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही संकल्पयुक्त जे संकल्प केला होता, तामणात जे पाणी होतं ते तुळस सोडून तुम्हाला कोणत्याही झाडाला टाकून द्यायचं आहे. अनेक जणांना पती किंवा मुलाला माहिती असेल की आपली आई आपल्याला काहीतरी देत आहे, मग घ्यायचं नाही, मग काय करायचं, तर तुम्ही काहीतरी शक्कल लढवायची, अगदी स्वयंपाकात, नाश्त्यात, चहात, दुधात, कॉफीमध्ये जे तीर्थ आहे ते त्यांना द्यायचं. आता घरात खूप त्रास असेल, खूप कटकट असेल तर तुम्ही तीन दिवसीय, पाच दिवसीय, सात दिवसीय, अकरा दिवसीय, एकवीस दिवसीय सुद्धा तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करू शकतात. पण खरंच सांगते, अगदी बघा मंडळी, खरं श्रद्धेने सांगते, मनोभावे सांगते, तुम्ही जर ही सेवा अतिशय श्रद्धेने मनोभावे केली तर निश्चित तुमच्या जीवनात कोणतीही समस्या, कोणतीही अडचण कशीही राहणार नाही. तुमच्या प्रत्येक समस्यातून, प्रत्येक दुःखातून तुमची सुटका होणार आहे, कारण तारक मंत्र अतिशय प्रभावी मंत्र आहे. याने अनेकांना अनेकांना याचे रिझल्ट मिळले आहे, तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. मग कोणतीही सेवा जर तुम्ही केली तर याचं फळ महाराज आपल्याला नक्की देतात. मग तुम्ही जर महाराजांची आवडती सेवा करत आहात तर महाराज तुम्हाला काही ना काहीतरी नक्कीच देणार आहेत आणि तुमच्या आयुष्याचं सोनं श्री स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्षात करणार आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की जे मला भजल मी त्यांच्या पाठीशी कायम अखंडपणे उभा राहणार आहे. मग आता आपल्या जीवनात खूप सुख, दुःख, संकट, काही समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी जर आपण तारक मंत्राचे एक दिवशी अनुष्ठान केलं तर खरंच सांगते महाराज आपल्या प्रत्येक सुखादुःखात सोबत राहतील, आपल्या अनेक अडचणी स्वामी समर्थ महाराज दूर करतील. अतिशय प्रभावी, अतिशय साधी सेवा आहे. आपल्याला फक्त एक दिवशी एकवीस वेळा तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे आणि महाराजांना आपल्या ज्या समस्या आहेत त्या सांगायच्या आहे. साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज येऊन तुमच्या त्या समस्या सोडवतील आणि तुमच्या या प्रत्येक प्रत्येक दुःखातून क समस्यातून तुम्ही बाहेर निघाल. अतिशय साधी, अतिशय सोपी आणि अतिशय प्रभावी सेवा आहे. निश्चित करावी, निश्चित तुम्हाला याचा फरक जाणवेल. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.